हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो. तर बघू शकता किती छान रसरशीत स्पॉन्जी हे आपले रसगुल्ले बनून तयार आहेत आणि इतके छान हे फुललेले आहेत आणि हे पटकन असे बनतात. बस याच्यासाठी दूध आणि बस साखर या दोन गोष्टींची आवश्यकता असते. फार झटपट आणि बजेटमध्ये बनणारी ही रेसिपी आहे आणि आपण पनीरपासून बनवणार आहोत. तर पनीरसुद्धा आपण घरीच बनवणार आहोत. त्यासाठी आपण एक लिटर काऊ मिल्क घेतलेला आहे हा मी. तो छानपैकी उकळून घेतला आणि उकळल्यानंतर गॅस बंद करून घेतलेला आहे आणि दोन तीन मिनटं आपण दूध थंड होऊ देऊया. त्यानंतर आपण हे दूध विनेगरनी फाडणार आहोत. त्यासाठी आपण दोन तीन चम्मच विनेगर, त्यामध्ये दोन तीन चम्मच पाणी घालूया आणि त्या विनेगरनी आपण दूध हा आपण फाडणार आहोत. तर विनेगर आपण एकदम नाही घालणार आहोत, थोडं थोडं करून आपण विनेगर घा घालून आपण दूध फाडणार आहोत आणि त्यापासून पनीर बनवणार आहोत. तर हे बघा, आपला पनीर पण छान असा बनून तयार आहे. आता एक चाळणी घ्यायची आणि त्यावर कॉटनचा कपडा ठेवायचा, त्यावर आपण हे पनीर चाळून घेणार आहोत आणि सगळं त्यातलं पाणी आपण साईडला करणार आहोत, वेगळं करणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपण थंड चिल्ड पाणी टाकून पनीर छानपैकी धुवून घेऊया. त्यामुळे जो विनेगरचा टेस्ट होता, विनेगरचा टेस्ट जो आंबट टेस्ट राहतो तो निघून जातो स्वच्छ धुवून घेतल्यामुळे. आणि कपड्याला छानपैकी घट्ट असं दाबून त्याच्यातलं पाणी काढून घेऊया. त्यानंतर त्यावर आपण काहीतरी वजन ठेवूया. कमीत कमी अर्धा तास आपण हे साईडला ठेवूया. त्यामुळे त्यामुळे सगळं पाणी त्यातलं निघून जाईल, साईडला होऊन जाईल. त्यानंतर अर्धा तासानंतर अशा प्रकारे तळ हाताच्या साहाय्याने कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं छान पनीरला आपण सॉफ्ट करून घेऊया, क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत. त्यानंतर त्यात आपण एक ते दीड चम्मच कॉर्नफ्लावर घालूया. त्यामुळे बाइंडिंग छान प्रकारे होते आणि रसगुल्ले फाटत नाही. हे बघा, आणि हलक्या हाताने आपण सगळं कॉर्नफ्लावर आणि पनीर जे होतं ते एकत्र करून घेऊया. हे बघा, या पद्धतीने आपलं हे तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया, जास्ती मोठे नाही, कारण की ते पाण्यामध्ये गेल्यानंतर डबल टिब्बल असा त्याचा आकार होतो.
आता आपण चाशणी तयार करूया. तर एक ही वाटी घेतलेली आहे, त्या वाटीने मी एक वाटी साखर आणि चार वाट्या मी पाणी घेतलेलं आहे. फक्त साखर वितळेपर्यंत आपण छान त्याला हलवून घेऊया. हे बघा, आणि मी त्यात थोडा दूध घातलेला आहे, त्यामुळे जे साखरेमुळे जी गंदगी असते साखरेची ती साईडला होऊन जाते. आणि पाणी मोठ्या फ्लेमवर आपण उकळवून घेणार आहोत. फ्लेम जोरातच ठेवायची आहे गॅसची. पाणी छान उकळल्यानंतर आपण जे तयार केलेले गोळे होते ते एक एक करून घालणार आहोत. पाण्याचा टेम्परेचर डाऊन नको व्हायला म्हणून एक केल्यानंतर एक मिनटं एक दोन सेकंद थांबायचा आणि त्यानंतर दुसरा टाकायचा, म्हणजे उकळी येईपर्यंत छान. हे बघा, टाकल्यानंतर आपण लगेच झाकण नाही झाकून घेणार आहोत. कमीत कमी पाच मिनटं आपण बिना झाकण घालून शिजवणार आहोत आणि त्यानंतर आपण त्याला झाकण लावणार आहोत. हे बघा, झाकण लावल्यानंतर दहा मिनिटांनी नंतर मी पुन्हा बघितले होते, तर बघा याचा आकार डबल झालेला आहे. छान हे फुललेले आहेत आणि चमच्यानी हलका हलका आपण त्याला पलटवून घेऊया. त्यानंतर पुन्हा आपण त्यावर झाकण ठेवूया आणि त्यानंतर पुन्हा दहा मिनटं आपण ते शिजवून घेणार आहोत. पाण्यामध्ये छान उकळत आहेत, हे असे फ्लफी झालेले आहेत. एकूण वीस मिनटं मी रसगुल्ले छान शिजवलेले आहेत आणि हे रसगुल्ले आपले बनवून तयार आहेत. हे बघा, आणि हे गरम गरम असतानाच आपण एका बाउलमध्ये बर्फाचं पाणी घेतलेलं आहे एकदम थंड आणि ते गरम रसगुल्ले आपण पाच ते दहा मिनटासाठी चिल्ड वॉटरमध्ये ठेवणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे छान हे सॉफ्ट झालेले आहेत आणि दहा पंधरा मिनटं झाल्यानंतर आपण थंड पाणी काढून घेऊया आणि जी चाशणी होती आपली त्या चाशणीमध्ये हे रसगुल्ले आपण ओव्हरनाईट फ्रीजमध्ये ठेवूया आणि त्यानंतर हे रसगुल्ले खायला एकदम रेडी झालेले आहेत मस्त.